Tiger ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
दादा, समर्थ राठोड बोलतो
हम्म.
एरोड्यातनं.
येरवड्यामधून बर.
गाडी पकडली होती दादा आपल्या इथं टू व्हीलर ट्रॅफिकवाल्यांनी.
कोणी पकडले होते? कशाबद्दल?
लायसन लायसन नाही.
गाडी कुठली आहे?
ॲक्टिवा आहे ज्युपिटर.
वय किती आहे तुझं?
हो, सतरा आहे दादा. म्हणजे दुसऱ्याची गाडी होती.
मग तुला मग कशामध्ये जायचं असं येड्यासारखं?
तर
हां,
आता जरा काम होतं, जरा अंडे आणायला जायचं होतं म्हणून.
कुठे येरवड्यामध्ये कुठे?
भाऊ, एरोड्यात कुठे रे आपण? ऐक ना, आंबेडकर चौक भाऊ.
तू कुठला आहे प्रॉपर?
तिथलंच आहे कळ विश्रांतवाडी.
विश्रांतवाडी. बरं, काय म्हणते ट्रॅफिकवाला?
ट्रॅफिकवाले दादा म्हणतात ते पाच हजाराची पावती भरावं लागेल.
ऑनलाईन का तर रोख?
रोख म्हणतात तिथे, त्याशिवाय गाडी नाही सोडणार बघ.
बर, अशी चुकी करू नकोस ह्याच्या पुढे. करतो बोलतो त्यांना मी. हं?
ओके दादा, नाही करत त्याच्यात.
दे त्यांना दे.
देऊ त्यांना काका.
हॅलो.
हॅलो,
हां, बोला की.
नमस्कार सर.
नमस्कार.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, Tiger ग्रुप महाराष्ट्राचे.
हां, बोला ना.
काय विषय मुलाचा?
याचं काहीच नाही आहे. ज्याने फोन लावला आहे,
हां,
ज्याने फोन लावला त्याचं काहीच नाही आहे.
काय तर लायसनचा विषय आहे म्हणे ना.
त्याचं नाही आहे, तो चालवतच नव्हता गाडी. जो चालवत होता त्याच्याकडे नाही आहे.
हो हो, ते आपलेच पोर आहेत, सहकार्य करा सर थोडं.
कुठलं कार्य, कुठला राहणार आहे तू?
काय का
हां हां, मग लायसन नाही लागत आहे ना?
प्रॉपर येरवड्यामधलेच आहे म्हणे त्यांनी.
नाही नाही, लायसन लागतं ना. ह्याचं वयच नाही आहे अजून, लायसन नाही काढलं आहे, कशाला गाडी चालवायची?
हो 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 बरोबर आहे सर, सहकार्य करा मला.
सहकारी आहे, तो सांगतोय आत्ताच्या आत्ता भरतो मी आणि मला पावती पाहिजे म्हणतो. मग पावती भेटणार ना त्याला.
<laughs> असं बोलतोय का तो?
हॅलो दादा, त्यांनी बोलले होते हजार रुपये भरायचे पहिलं.
हां हां
तर बोललो मग भरतो आम्ही हजार रुपये, पावती द्या आम्हाला.
हां.
तर मग पावती मागितलं, त्यांनी डायरेक्ट पाच हजार बोलतात आता.
आणि
लायसन आहे का? लायसन नाही त्याला
हा,
मग एवढं आगाऊ काम नाही करायचं ना रे दाद्या.
किती आहे दंड विचार.
मग पोलिसांना सगळं गोडीत बोलायचं ना. एवढं तू ताटेपणात बोलतोय म्हणलं किती चुकीचं आहे तुझं. हां, हॅलो.
पण त्यांनी बोलले होते ना दादा हजार रुपये मग.
गाडी कोण चालवत होतं पहिले?
भाऊच आहे माझं छोटं भाऊ, ते पण सतरा
त्याचं वय किती आहे? त्याचं मग सतरा, तुझं पण सतरा, दोघं सख्खे हो का?
चुलत आहे म्हणजे असं काकाचं
मग तुम्ही किती आगाऊ काम आहे. एक तर आपल्याकडे लायसन नाही, आणखीन त्या पोलिसांना त्या दंड मारायचं म्हणलं किती मोठी गोष्ट आहे असं का?
म्हणजे. झाली चुकी आता.
ते तर हजार रुपये द्या म्हणले, त्यामध्ये तू म्हणतोस की आणखीन पावती द्या म्हणून सांगतो त्याला का? आपलं सतरा वय आहे. हां, गाडी चालवतोस म्हणल्यावर तुला का बोलणारच ना.
हा ना बरोबर.
हॅलो,
बोला ना दादा.
आता काय करणार?
मग लावला होता फोन जाऊ.
हं?
ते काय बोलले?
हां,
ते काय बोलले तुम्हाला?
कोणी
ते ट्रॅफिक
सोडेल ते, त्याबद्दल काय नाही मी बोलल्यावर तसं काय नाही, पण तुम्ही चुकीवर चुकी किती करतोस चुकी? हां,
ह्याच्या पुढे नाही होणार चुकी.
मग तू किती ताणपणा तुझ्या तुझ्यात डायरेक्ट तू बोलतो आणि पोलिसांना तू असं नसते बाळा. आपल्याकडे चुकी असते, गोडीत गोडीत बोलायचं आणि पटकन निघायचं काम असते.
हां.
हां, पटकन गोड थोडं गोड गोड बोलायचं, निघायचं काम असते. तू जर असं त्यांना
गोडच बोलत होतो दादा त्यांना.
स्टार्टर पण बोलतोय म्हणल्यावर किती अवघड आहे. हां हां,
हो.
असं नसते चुकीचं बाळा. दे त्यांना बोलतो दे.
हॅलो.
हॅलो.
हां, अहो हे ना आता गाडी थांबवली होती.
अच्छा.
ते म्हणतात मी हां कितीची पावती, मग मी पावती हां पैसे भरल्यावर ताबडतोब रिसिप्ट भेटणार का?
<laughs>
हां भेटणार म्हटलं, रिसिप्ट का आता ऑनलाईनच आहे. ते झालं. त्याच्यानंतर मग म्हटले गाडी इथंच राहू द्या, आम्ही चाललो. मग गेले ते गेले तर लॉक नव्हतं ना गाडीला.
हां हां. अच्छा.
मी मग मी मग ढकलून इकडं बाजूला घेतली आणि आता मग बाजूला घेतल्यावर आले.
हं, हं.
मग आता ते इकडं तिकडं आता तुमच्यासारख्याला फोन लावत आहेत ते.
नाही नाही, मी पण पोलीस डिपार्टमेंटचंच काम करतोय सर.
अहो एव एव नाही नाही एवढं कमी वय आहे, कमीत कमी त्याला.
त्याला बोललो ना, झाडलो त्याला चांगलं चांगलं झाडलो ना त्याला मी असं.
हां त्या हां त्यामुळे थोडा वेळ तरी राहू दे म्हणून मी हे केलं.
हो हो, चालेल हं. मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, Tiger ग्रुप महाराष्ट्र सर, आणि पोलीस डिपार्टमेंटचं पूर्ण भारतभर काम करतो.
चालेल.
मला कुठे काय सहकार्य लागेल सहकार्य करू. त्याला मी चांगलं झाडलं मी त्याला आता.
नाही.
त्याला द्या सोडून द्या त्याला, सहकार्य करा त्याला.
ठीक आहे.
द्या त्यांना मोबाईल.
हा दादा.
बाजूला एक दहा पंधरा मिनिट थांब त्यांना, येड्यासारखं करू नका औषधी कामसारखं. हां, किती चुकतं तुझं रे?
ओके ओके.
हां, येड्यासारखं त्यांना आणखीन आरमोरसारखं बोलतो पोलिसांनाच तू.
नाही बोललो दादा मी त्यांना काय.
तू केव्हापासून तू डायरेक्ट पावतीच दे म्हणतो, मला पावती फाडतो, मला जाग्यावरच पावती द्या म्हणतो सांग.
नाही, त्यांनी एकदाच बोलले की हजार रुपये भरा आणि घेऊन जावा गाडी.
अरे बाळा ऐकून घे, ते पोलीस कायद्यानं करतात, ते चुकीचं काय करत नाहीत, लक्षात घे. तुझं चुक तुझं किती चुकी आहे बघ. हां, आहे का नाही तुझी चुकी? सतरा वेळा तू डायरेक्ट गाडी चालवतोय म्हणल्यावर किती?
हाय.
हां, लायसन नाही पण तुझ्याकडे, आणखीन बोलतोय तुझं लायसन पण देणार नाही तुला.
हा. हां. हां ना.
असं का? ते कोण आहे तुझं भाऊ, त्याला दे फोन.
बरं थांबा.
तू बोलला का त्याने बोललं?
हॅलो.
हॅलो,
हॅलो.
तुझं वय किती रे बाळा?
माझं का?
हां,
आता म्हणजे आता दोन दिवसामध्ये मला अठरा लागणार आहे.
मग अठरा लागतंय बाळा. दोघं तुमचं लायसन नाही आणि पोलिसांनाच गोड गोड बोलून तुम्ही निघाून त्यांनाच उलटं सुलटं आरमोडसारखं बोलता हो का?
हां.
हां
अहो नाही, उलटं नाही म्हणलं मी, फक्त यांना काय म्हणलेलं की ऑनलाईन भेटेल का?
हां
यांनी आधी म्हणले हजार रुपये भरायचे, ते हजार रुपये डायरेक्ट पाच हजार आले.
हां.
किती चुकते तुम्हाला?
आता झाली चुकी माझ्याकडनं, यांना सॉरी बोलतो, ऐकणं नाही.
मग असं नाही करायचं ना येड्यासारखं.
तर आता नाही, आत आता समजली चुकी. नाही, आता नाही करणार.
आता बोललोय त्यांना गोडीत गोडीत काय ते तिथे गोडीत बोलून निघा, नाही तर उगाच त्यांना आणखी उलटं सुलटं बोलत बसू नका. कळालं का?
नाही नाही, ते सोडणच नाही, गाडीवरती बसले ते, गाडी देणार नाही.
हा बोललोय बोल, ऐकून घे.
हां.
दहा पंधरा मिनिट थांबव तिथे, बोललोय मी त्यांना.
हां.
त्यांना बोललोय मी, गोडीत बोलायचं आणि गोडीत बोलून सावकाश निघून जायचं. सर ह्याच्या पुढे चुकणार नाही म्हणायचं. ऐकून घे. ह्याच्या पुढे गाडी चालवणार नाही सर लायसन काढल्याशिवाय आणि वय भरल्याशिवाय मी लायसन काढणार काढल्याशिवाय मी गाडी चालवत नाही म्हणायचं.
हां हां, तेच करतो.
कळालं का?
हां हां.
हं?
हां, बोलतो आता मी त्यांना तेच.
ऐकून घे, एक दहा मिनिट जाऊ दे आणखीन.
हां, ऐक ऐकतो त्यांचं, दहा पंधरा मिनिट थांबतो, त्यांना म्हणतो.
हो, दहा पंधरा मिनिट तिथेच थांब आणि पोलिसांची कधी पण आदर करायचं लक्षात ठेव.
हां.
हां,
हां हां. ते
काय म्हणाले गाडी?
देतात ते वाटतं गाडी.
काय
देऊ राहिले ते वाटतं गाडी.
मग गाडी देतील बोललोय मी त्यांना, ऐकून घे.
हां.
हां, सहकार्य करतील, मदत करली मग करतील, पण आता एवढं मदत करतोय पण ऐकून घे, ह्याच्या पुढे तसं जर चुकी करत गेलो ना, कळलं का?
हां.
चुकी नाही करायची कधी. शाळेला किती लोक
मी आता बारावीला आहे.
तुझं भाऊ ते?
माझं ते आता त्याचं ग्रॅज्युएट झालं ना.
हां
जरा एकदा बोला.
हा दादा, धन्यवाद हा.
हां,
धन्यवाद बोललो.
पहिले माझा ऐक, मी काय बोलतोय पहिले बाळा.
ओके दादा, बोला ना.
गव्हर्नमेंटच देतो तुमका
हा दादा.
कतरतो प्रॉपर
प्रॉपर आम उस्मानाबाद.
धाराशिव कोणचे तांडो?
एवढे बावी.
बावी तांडो का? हा एक पद बावी तांडो वत कतरोच मग वत कतरोच पुन्हा मी
हा. पुन्हा मात्र विश्रांतवाडी.
वत काय करतो?
आता आजच्या कामन जावं का आजच्या
आत्याव कामेन जाऊ तम काय करतो?
मग आप कॉलेज करू.
याडी बाप काय करत?
हा.
पप्पा मम्मी काय करत तुम्हाला?
खेत करत.
खत
होतच.
पच एवढी खेतीवर एवढी एवढी करत तम देखो तो चुकीर काम करते परत का?
हे दादा.
हां, गाडी केर नंबर तू
हे हो, दुसऱ्या दोस्तर आहेत ते का.
गाडी तुम्हाला काव का केरच गाडी
हा हा. कर दोस्तर आहेत ते.
कोणत्या दोस्तर?
हा तर तो एक थोडा और
गव्हर्नमेंट सर का दुसरं कोणचं?
दुसरं दोस्त संकेत कदमकरांचं.
कोण हाय करायचे का नाही इंडियन है?
दादा.
हम्म, आपण चुकीचे काम का नाही करायचे इंडियन.
ओके.
हम्म, आपण आपण याडी बाप एवढी खेतरावडी करत तो शिक्षणावर जमलो कामावर जमलो शकतो
हा. शिक्षण.
शिक्षणात का?
हा.
हा हाय ना, करायचं का नाही?
आपण आपण काम करतो तो हे करायचं नाही.
चालेल चालेल. हा.
हो काय शिक्षण शिकेरो कधी आजचे काम मी मदत मागितलं मदत करतो, पण हायदा चुकीर काम केलं ना कधी मदत कोणी करू दे.
चालेल. हा.
हां पोलीस काय देते म्हणून काम करतो तू, पोलिसांनी उलट बोलतो तर मदत करत आहे कोणी?
चालेल चालेल. उलटं बोलवतो कोणी दादा म्हणून मग.
तू डायरेक्ट केलं पावती द्यायला लगेच करा ना.
ओके की हजार रुपये भरो पावती दुसू मग देवचो काय तर पावती हाय पूछो.
अवश्यच दसरा बाळा, पण हाय रे म्हणून पोलीस म्हणून कायदे ते करत आपण आपण पूर्ण चुकत आहे कोणी?
हा बरोबर.
आहे काय नाही.
हा.
हम्म या रांग चूक करेल तर वॉर्निंग दिली बाळा.
चालेल. हां हां हां.
हम्म तर शिक्षण कर, आजचे कामे करत मदत मागतो मदत माग मदत करतो. Okay
Okay okay, thank you हा दादा.
ओके ओके हां.
हो.